गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya k Pritam यूट्यूब चॅनलवरती. आणि खूप छान छान मॉर्निंग आहे आजची. थोडंसं टेन्शन पण आहे मला, प्रवासाचा खूप कंटाळा यायला लागलेला आहे आता. आणि या कंडिशनमध्ये प्रियाला सोडून एकटं जाणं मला नाही आवडत आहे. तर आज मी आणि विशाल चाललो आहे अलिबागला. थोडंसं काम आहे आमचं एका प्रोजेक्टचं. म्हणजे तुम्हाला जर ते सक्सेस झालं तर आम्ही तुम्हाला नक्की सांगू, अदरवाईज नाही.
तर सांगेल.
नाही झालं तर नाही झालं, ये राज भी उसके साथ चला जाएगा. <laughs> सो बघूया. आता आम्ही चाललोय अलिबागला, मी आणि विशाल. तोपर्यंत प्रिया इथेच आहे. मी तिला म्हटलं तुला तुझ्या मम्मीकडे सोडतो. आणि ह्या महिन्यात हा चौथा चक्कर आहे तिच्या मम्मीकडे. आता आमचा नुसती मम्मीकडे जावं लागतंय. तर जाऊ दे, एनिवे तिलाही थोडंसं मम्मीकडे राहिलं की ते किट्टूसोबत राहिले की जरा मन मोकळं राहतं, नाही तर माझ्यासोबत अशी पण तिला कंटाळा येतो.
बात तो सही है। <laughs>
सो जोक सपाट, आता आम्ही चाललोय. मला तिने मस्त जेवायला बनवलंय काहीतरी स्पेशल. स्पेशल काही नाही असं पण
ते बोलत होते मी भरपूर दिवसापासून चिकनची रस्सा भाजी नाही खाल्ली, तर तुझ्या हातची मला बनवून दे, म्हणून मी त्यांना बनवून दिलं. या तुम्हाला दाखव.
गरिबाची कशी दैन आहे बाबा,
म्हणजे बनवून दिलं तर तुमचे हाल चाललेत का? हा हे बघ,
म्हणजे खूप दिवसानंतर खायला मिळतंय म्हणून. हे बघा, मस्त चिकन रस्सा आणि भाजी दिली बनवून. सो आता मी हे खाईल आणि मग ट्रेनने जाण्याचा विचार चालू आहे. म्हणजे बोटीने पण जाता येईल आपल्याला चर्चगेटवरून. आणि तो नजारा बघायला नक्कीच विसरू नका. आपण ह्याच ब्लॉगमध्ये ते दाखवणार आहे पुढे थोडंसं. जितकं प्रिया असल्यावरती ब्लॉगला सपोर्ट करतात तितकं मी असल्यावर पण करत जा. या गरीबाचे पण ब्लॉग बघत जा रे बाबांनो, मी काय तुमचं वाईट केलंय.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
भाजी एक नंबर झाली, एक नंबर. बाय the way, हे बाजूला काय ठेवलंय बघताय का? आम्ही एक नवीन व्हॅक्यूम क्लीनर घेतलं. प्रियाला आता साफसफाई करायला मी लावत नाही आहे, म्हणजे ती घर झाडायची वगैरे ना, तिला म्हटलं मी करत जाईल, व्हॅक्यूम क्लीनर घेत होता.
सोबत कपडे पण भरून देते. देऊ का नको?
हां सगळं हो दे ना,
एमर्जन्सी जर थांबण्याची वेळ आली, उशीर झाला रात्रीचा, तर मी यांना म्हटलं थांबून घ्या तुम्ही तिकडे. भाजी कशी झाली?
एकदम मस्त.
खरंच का?
हो खरंच खूप छान झालं.
मीठ वगैरे तिखट जास्त आहे ना?
नाही, एक नंबर आहे, डायरेक्ट सुपर, नाकातून पाणी येईल असंच.
खा मग.
हे अगारोचं fully automatic mop plus vacuum cleaner आम्ही घेतलं आहे, कारण मला खूप आवडलं, खूप जास्त आवडलं. खूप मस्त घर क्लीन करतं, वेट आणि ड्राय मॉप दोघींचं काम करतं.
आणि माझं काम तर एवढं इझी केलंय ना, रिअली मला इतकं इतकं छान वाटलं नाही काय सांगू आता.
जेवण करता करता लेट झालं, सो त्यामुळे माझी ट्रेन मिस झाली आणि आम्ही आता पोहोचलो स्टेशनला. बट आता इथून मी चाललो परत प्रियाला घरी सोडायला. आणि आता विचार करतोय की म्हणजे चाललं आमचा विषय की विशालला बोललो गाडीने जाऊया.
गाडीने जाणार.
जहाजेचा जे मी तुम्हाला बोललो होतो त्याच्यासाठी आता सध्या मला क्षमा करा, कारण आम्ही चाललो
ते कॅन्सल झालं, कारण की इकडनं पुढे ट्रेन आणि तिकडनं जहाज मिळणं थोडं इम्पॉसिबल
नाही, म्हणजे लेट झालं असतं आणि जे माझं काम आहे तिथे आम्ही लेट पोहोचू.
टायमामध्ये होणार नाही, राईट?
सो बरेच जण मला बोलले बरं का की ट्रेनने आणि बोटीने लवकर जातील, बट मी जेव्हा टाईम कॅल्क्युलेट केला तर दोन्ही सेमच पडत आहे. इथूनही 5 तास लागत आहेत आणि तिकडूनही मला असे 5.5-6 तास लागणार होते. सो मी बाय कार जाण्याचा विचार केला. आता हिला सोडतो आणि विशालला घेतो आणि मग आम्ही दोघं जाऊया अलिबागला.
विषय असा पण चालू आहे की मम्मी बोलते की मी पण येते चल, आणि मम्मी बोलते तू पण चल मग.
हां,
आणि मला ट्रॅव्हलिंगचा खूप त्रास होतो ॲक्च्युली, मला वॉमिटिंगचा खूप त्रास होतो, त्याच्यामुळे मी अवॉइड करणार आहे आणि ट्रॅव्हलिंग नको पण आहे सध्या.
मी हिला बोललो तुला प्रवास नको,
काय वाटतं?
नाही सध्या तर ट्रॅव्हलिंग नाहीच करायची आहे प्रियाला. तर मग माझी पण इच्छा होती की जर मम्मी येत असेल तर प्रियानी पण चलावं.
बघू आपण काय होतं ते, पुढच्या वेळी जायची वेळ आली तर जाईल मी यांच्यासोबत. काय वाटतं?
नाही मग तुला ट्रेनने पण कसं करायचं का, इकडून खूप गर्दी राहते लोकल.
ट्रेनने आपण जाऊ नाही मोकळे, 1 वाजेच्या ट्रेनने पकडली ना तर व्यवस्थित जाऊ, पण ते बोटने किती हलते ती बोट, म्हणजे हा मोठी जहाज,
नाहीतर मग गाडीने जावं लागेल ना. मोठी जहाज आहे, मोठी जहाज आहे ती, ती नाही हालत जास्त. आणि जर जमलं तर मग हळूहळू जाऊया आपण, म्हणजे हळूहळू गाडीनेच जाऊया.
हा हे वाला ओपन होती म्हणून कदाचित. हा बघू पुढचा प्लॅन काय होतो तो, पण आता सध्या तरी आता ह्या दोघांचं फिक्स होत आहे कदाचित, ते पण नाही अजून झालं.
हां, अजून तर नाही, आम्ही दोघं जाऊन येतोच. आणि 1 वाजला इथेच.
ठीक आहे, जाऊन या प्रीतू, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका आणि लवकर या.
काही वैयक्तिक अडचणींमुळे आमचा प्लॅन 2 दिवस पोस्टपोन झाला होता. सो मग काय, ट्यूजडेला आम्ही प्लॅन बनवला ट्रेनने जाण्याचा. सो आलो आम्ही आता. 2 दिवस आमचा गॅप पडला आहे, त्याच्यामुळे खूप लेट झाला. आज चाललोय, फायनली वेळ आली. आता विरारला पोहोचलोय आम्ही. इथून आता चर्चगेट आणि चर्चगेटपासून फेरी. पहिल्यांदा जाणार आहे फेरीने, बघू काय एक्सपिरियन्स येतो तो. बोईसरहून आम्ही चर्चगेट ट्रेन पकडली आणि ट्रेनचा सफर आम्हाला एकदम मस्त होता. त्यासोबतच आम्ही उतरलो चर्चगेटला. मग तिथून आम्हाला AC बस मिळाली, जिने 6 रुपयात कोलाबाचं तिकीट आम्हाला दिलं आणि आता आम्ही चाललो बसद्वारे कोलाबाला. तर AC बस आहे, 6 रुपये तिकीट आहे, त्याच्यामुळे आमच्या चेहऱ्यावर खूप जास्त आनंद आहे.
चर्चगेटला
उतरल्यानंतर तिथे त्या बस कंडक्टरलाच विचारलं की मांडवा जाण्यासाठी म्हणजेच अलिबागला जाण्यासाठी आम्हाला कुठून फेरी मिळेल, तर त्यांनी आम्हाला ह्या एंट्री पॉईंटचा पत्ता दिला. म्हणजे बस स्टँड लास्ट स्टॉप जो आहे तिथे उतरलं की लगेच समोरच दिसते. मग तिथून आम्ही तसं मध्ये गेलो आणि मध्ये गेल्यानंतर गेटवे ऑफ इंडियाचा पण नजारा बघा किती मस्त दिसत होतं आणि फेरीसाठी खूप गर्दी पण होती. तर थोडा वेळ वेट केल्यानंतर आमची फेरी आली आणि आम्ही ऑनलाईन तिकीट काढायलाच विसरलो होतो. एक मोठा इन्सिडेन्स होता आमच्यासोबत हा, बट आता मी तुम्हाला पुढे सांगतो. तसं आम्ही AC कॅबिनमध्ये बसलो होतो.
आणि तिथून
गेटवे ऑफ इंडिया किंवा ताज हॉटेलचा नजारा बघताना असं मन मोहून जात होता.
सो फायनली निघालो आम्ही, बोट निघाली इथून गेटवे ऑफ इंडियावरून.
बोट आहे.
तिकिटांचा असा प्रॉब्लेम झाला की
की UPIद्वारे बोटीमध्ये तर आपल्याला पेमेंट करता येत नाही. सो आम्ही बसलो, आमच्याबरोबर एक दादा होते, त्यांनी आम्हाला सांगितलं की बसा मी आहे, टेन्शन घेऊ नका. मग आम्ही त्यांना जीपे केलं आणि त्यांनी आमचे तिकीट काढून दिले. सो तुम्ही पण जर कधी प्रवास करणार असतील तर एक तर बाहेरूनच तिकीट काढा किंवा जर बोटीत तिकीट काढायचं असेल तर कॅश कॅरी करा.
आता आम्ही AC मध्ये बसलेलो आहे, बट थोडंसं बाहेर पण फिरायचं होतं. फर्स्ट टाइम होतं. आता असं वाटतं AC पेक्षा बाहेरच बसलेलं बरं आहे. एक तर चार्जेस पण कमी आणि मस्त माहोल पण आहे. खूप खूप छान नजारा आहे बघा, पूर्ण समुद्र, जाम भारी वाटतंय.
पक्षी येतच नाही, मेन टायमाला नाही येत हो.
हा, जवळ नाही येत आता ते, असे खूप जवळ आहे आता.
पोपट करतात ते आपले. ते बघा,
मग त्यांना असं काही दाखवलं का खायला तेव्हा येतात ते जवळ.
कागज के जो पंख लेके उड़ा चला जाए रे, जहाँ नहीं जाना था ये वही चला है रे। उम्र का ये ताना बाना समझ न पाए रे, जुबा पे जो मोह माया नमक लगाए रे, के देखे न भाले न जाने न दाए रे, दिशाहारा केमन बोका मोनटा रे।
तर 50 मिनिटाच्या सुंदर प्रवासानंतर आपण पोहोचलो मांडवा पोर्टला. इथे उतरलं की धावत पळत जायचं आणि बस पकडायची. यांची बस सर्व्हिस फ्री असते मांडवा टू Alibaug. अलिबागला आल्या आल्या आम्ही अलिबागची फिश थाळी ट्राय करणार होतो.
मी फिश थाळी घेतली आहे आणि विशालने चिकन थाळी घेतली. तो बोलला फिश तिकडे रोजच खातो मी, म्हणलं चिकन आहे रोजच खातो तिकडे,
सगळं रोजच्या रोजच चालू आहे.
तरी पण खूप टेस्टी आहे. सो फायनली आम्ही हॉटेलला पोहोचलो आहे. खूप मशगत करावं लागली. अलिबागमध्ये फर्स्ट टाइम आहे, त्यामुळे खूप काही काही गोष्टी घडल्या आमच्यासोबत. जसं की बोटिंगचं काही माहीत नव्हतं, म्हणजे फेरीचं काही माहीत नव्हतं, चार्जेस वगैरे. त्याचं तिकीट काउंटरच सापडलं नाही ॲक्च्युली कोलाबाला. मी त्याच्यासाठी 2-3 व्हिडिओ पण बघितले होते. सो तुम्ही पण जर कधी आले फेरीने जात असेल तुम्ही तर कॅश घेऊन जा, नाहीतर तिकीट अगोदरच काढून घ्या.
कॅश घेऊन या.
दुसरं मग असं तिथून आम्ही धावत पळत एक तर बसमध्ये बसलो. त्यानंतर मग माझं काम होतं तिथे, आम्ही काम केलं आणि आत्ता आलो आम्ही हॉटेलला. स्विमिंग पूलसाठी आम्ही हॉटेल बुक केलं, पण स्विमिंग पूल येस, पण ते बोलले की स्विमिंग पूलचा टायमिंग संपला, तर आता उद्या सकाळी लवकर उठावं लागेल.
पण 7 वाजून गेले. आता उद्या सकाळी, उद्या सकाळी 9 वाजता, 11 वाजता बंद होतं.
त्याच्यासाठी मी लेट उठणार होतो, म्हटलं चला रेस्ट करू थोडंसं, बाहेर आलो एवढं थकून, तर आता सकाळी उठावंच लागेल, कारण 1000 रुपयामध्ये साधं हॉटेल मिळत होतं, बट आम्ही फक्त आणि फक्त स्विमिंग पूलसाठी 2000 रुपयाचं हॉटेल घेतलं आणि आलोय, बट टाइम ओव्हर. कॅरम खेळतो.
भाऊजी माझ्यासोबत चॅलेंज खेळतायत.
की मला कॅरम खेळता येत नाही.
तुला नाहीच येत. टाइम बघा किती झालाय.
टाइम बघा किती झालाय. चला आता बिना गेम खेळता आपण झोपलेलो आहेत.
तू आला वरती, मी तुला बोललो खेळायचा का कॅरम, तू नाही बोलला.
नाही नाही नाही, ते मला खूप झोप आलेली आहे आणि नाही मी कबूल केलेलं आहे.
हा मग ते कबूल कर. तो बोलला की सकाळी खेळूया, मी म्हटलं ठीक आहे चल सकाळी हरव तुला मी, मला काय अडचण नाही.
मॉर्निंगला आपण खेळूयात आणि मॉर्निंगला बघूयात कोण जिंकतात कोण हरतात. मॉर्निंग में भी मेरे को कोई नहीं हरा सकता और इव्हिनिंग में भी नहीं हरा सकता.
असं काहीच नाही आहे.
चला तर आपण बघूयात.
तुला मी एनी टाइम हरवू शकतो त्याच्यात. चल हा चल कॅरम मध्ये
एनी टाइम ओव्हर कॉन्फिडन्स आहे.
चल, जिंकण्याचा विश्वास आहे बस, बाकी काहीच नाही.
ओव्हर कॉन्फिडन्स काय असतो आणि रिअल कॉन्फिडन्स काय असतो?
हा रिअल कॉन्फिडन्स इकडे दिसल.
रिअल कॉन्फिडन्स काय असतो? आता आपण आता जातोय.
विशाल आहे ना कोणासोबत तरी बोलतोय अगं कधीपासून.
चल चल, हरणारे प्लेअर इकडे आहेत, जिंकणारे प्लेअर इकडे आहेत.
त्या बाय कधीपासून बोलतोय अगं तुझा भाऊ.
चला बघूयात आपण कोण कोण जिंकतात कोण हरतात.
हा काय माहिती बाय कोणासोबत बोलतोय काय माहिती बाय.
जेवण झालं आणि आता आम्ही कॅरम खेळण्यासाठी जाणार आहोत आणि कॅरम कोण जिंकतात ते बघूयात.
कॅरम खेळायला
कॅरम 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 आत्ताच्या आत्ता, कारण की भाऊजीने मला नाही का,
आमच्यात पैज लागली आहे. विशाल म्हणतो मी कधीच हारू नाही शकत. म्हटलं चल तुझ्या घमंड तोडतो, चाल.
चलो मेरा घमंड तोड दो भाई.
इथं खाली सगळं आहे हॉटेलला. तो म्हणतो नॅशनल चॅम्पियन आहे.
कॅरमचा एक्सपर्ट प्लेअर आहे.
ते तुला आठवतं का तो भाऊ कधी कॅरम खेळत झाला?
विचारून
अरे देवा लहानपणी
खेळायचो आम्ही लहानपणी, हे माझ्या बहिणीचा शब्द आहे. खेळायचो आम्ही लहानपणी आणि मी तिला हरवायचो, हे तिने मान्य केलेलं आहे.
ना रे, तुला हरवायचा काय तो?
येस येस येस. मग मग हरवायचो.
बापरे, शेवट बहीण बहीण भावाचीच साईड घेणार आहे, दुसरं काही नाही.
बघितलं? थांबा, नाही नाही नाही, चलो चलो. आणि हा व्हिडिओ लाईव्ह
तुझ्या समोर काय आहे? तुझ्या समोर म्हणजे तुला काय तुझ्या नवऱ्याला हरताना पाहायचंय काय? मी कसं खेळतो म्हणजे?
तुम्ही कशी खेळता हे माझ्या बहिणीचं वाक्य आहे.
यो बाबू काय खरं नाही, अख्खे भावंड माझ्याच मागे लागले असं झालंय आता. तू कधी पाहिलंय मला खेळताना?
मी
ट्रान्झॅक्शन घ्या.
उडी नाही ना, तुझं घेतो ना मी, तुझं ट्रान्झॅक्शन.
तुमच्या ब्लॉग मध्ये
अरे भावा, मला उडी नाही मारता येत. सो सकाळी सकाळी मस्त विशालने आणलं इकडं उचलून मला.
केस 9 वाजता उठलो बरोबर.
कॅरम बाकी अजून.
<laughs>
हा, कॅरम खेळूनच जायचं. सो खूप मस्त रिसॉर्ट आहे आणि फुल टू एन्जॉय पण आहे.
चला आता 2-3 उड्या मारून दाखवा पटकन.
<laughs>
ट्रान्झॅक्शन काढू आपण. ट्रान्झॅक्शन असं बसल्या बसल्याच घ्या ना.
ठीक आहे, चल घे, चल. हे बघा, हा पूल जो आहे ना इकडे 3.5 फूट उंच आहे आणि इकडे डायरेक्टली 5.8 माझ्या हाईटला, म्हणजे मी जर डुबलो तर हे बघा आता अजून पुढं जायची हिंमत नाही माझी, कारण आता एवढं डायरेक्ट डुबून जाईल. इथं एवढं आहे. हा पूल आहे ना बॉबीला खूप आवडला असता है ना.
येस, तिकडे लय डीप आहे.
एक तर याच्या हा
डायरेक्ट डायरेक्ट माझ्या हाईटच्या वरती येतो डायरेक्ट.
तिकडं खूप, ते तिकडे खूपच उंच आहे. आणि इथे बघा, इथं दिलेलं आहे त्याचं नो डायव्हिंग, 5.8 तिकडे, 3.5 इकडे. खूप डेंजर आहे पण मजा येते. असेच पूलमध्ये पोहायला मजा येते ॲक्च्युली. स्विमिंग करण्यासाठी एवढंच डीप पाहिजे. ते 3.5-4 फूटला आहे ना मजा येत नाही, नुसते पाय टाकतात मग.
<laughs> जे आता इकडे त्या साईडला खोल.
हां, तिकडं मजा येते, पण मला पूर्ण जास्त म्हणजे प्रॉपर नाही पोहता येत, मी थोडं थोडंच पोहतो. बट विशाल आणि बॉबी तर खतरनाक आहे एकदम पोहण्यासाठी. चला आम्ही पण निघतो, चेकआउटचा टाईम झाला आमचा.
चलो चेकआउटचा टाइम झाला, आम्ही अजून पूलमध्येच आहे.
आता कॅरम खेळायचा आहे आम्हाला अजून.
चलो चलो
हां, हे बघा विशाल शेट बसले कॅरम खेळायला, त्यांच्या ब्लॅक आहे आणि माझ्या व्हाईट आहे.
चला, बोर्ड लागलेला आहे आणि
आता बघू कोण जिंकतं ते. रात्री खूप चॅलेंज देत होते. चला, इथे पावडर वगैरे काही नाही आहे, पण कॅरम चांगला आहे.
बघा ना, खेळू आपण.
रेडी का?
पहिला गेम हे बघा.
बापरे,
<laughs> आता बोला जिंकणार आहे का?
खेळू राय.
हे बघा, ही बघा कशी आहे.
जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत हार नाही मानायची.
हे बघा, हे बघा, इथं जाणार होती, गेली नाही.
कुठं आहे? अच्छा, गेली नाही ना.
<laughs>
हे बघ,
चलो थंब मारने की बात नहीं है भाई. ये ओ ये भी खिलाड़ी है मतलब.
म्हणजे बस क्या ब्रो. ती बघ, ती बघ आता.
आई
ए तेरे की
ब्लॅक वाली गेली असती.
दोघं परफेक्ट नाही, सगळे हसतील आपल्याला आता.
ये तर बस.
ओ भाई, तू तर हलवून कॅरम हलवून हलवून गेली काय किती?
मग
कॅरम हलवून हलवून तू खेळू राहिला. कुठं?
गेली ना.
काय खोटं बोलतो?
<laughs> आता कोणती घालवू सांगा.
तुला जी दिसेल ती.
हे बघा, तिकडे बघा, क्या होतो.
अच्छा, इकडे बघू का? कुठे रे? काय करत
वेन निघलेली आहे आणि
आता कवर लागेल ना.
कवर नाही काढायचं, कवर काढायचंच नाही आता.
काय रे,
माझे सर्व गोट्या अटकलेले आहेत.
नाही गेल्यावर ते असंच म्हणतात सगळे.
हा ये होईना बात. आ
अजून एक कवर भी. अरे भावा,
ठेवा क्वीन. क्वीन कुठे? एकच बाकी.
पहले तो क्वीन ले लूंगा अभी. पहले क्वीन कवर अभी जाना चाहिए ब्रो.
ठेवा क्वीन.
ओ शिट, रिबॉन्ड शॉट इसे कहते हैं, रिबॉन्ड शॉट.
बापरे, ही नाही जात, पण ही नाही जाणार.
कॅमेरा हातात होता ना माझ्या.
ठेवा. हा काही पण बघा.
काय काय बर. हा,
नाही जाणार, ही नाही जात, ही नाही जात,
तर एक मिनिट.
ही नाही जाणार. आता कॅमेरा पण हातातच सोडलेला आहे, पण ही जाणार नाही. हे बघा किती जवळ आहे, पण नाही जाणार. कधीपासून जिंकायचा चान्स दिलेला आहे, आता जर नाही गेली तर बघा मी खेळणं सोडून देईल.
हा, कोण जिंकलं?
मी जिंकलेलो आहे फायनली.
बड्या बड्या बाता आणि डुंगेल खात्या लाता.
चलो,
काय मी हरवल, मी हरवल. शेवट भाऊ, आपल्याला कोणी हरवू नाही शकत कॅरम मध्ये.
अहो तुमचा ब्लॉग चालू होता ना, त्याच्यामुळे तुम्हाला जिंकायला दिलं मी.
असं काही नाही, असं काही नाही.
नको उगाच उगाच हे व्हायला.
आता हरले तर आता एक्सक्युजेस खूप आहेत विशालकडे. आणि आता आम्ही त्यासोबतच चेकआउट करतोय आणि हा Vlog पण इथे थांबवतोय. So bye.